आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सहा जूनला गुरुवारी आहे शनी जयंती. तर शनी जयंती दिवशी आपल्याला काही कामं करायची ही टाळायची आहेत. बघा, बऱ्याच जणांना शनीची साडेसाती असते किंवा शनीची साडेसाती जरी नसली तरी पत्रिकेमध्ये काहीतरी दोष असतात आणि त्यामुळे आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. जसं की खूप कष्ट करून देखील त्या कामाचा मोबदला न मिळणे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन न मिळणे. बऱ्याच वेळेला अशा व्यक्ती पुढे जातात की आपल्यापेक्षा त्या कमी कॅपेबल असतात, कमी कष्ट करत असतात आणि आपण मागं राहतो आणि बाकीच्या व्यक्ती पुढे जातात. मग आपल्याला असं वाटतं की का बाबा मी खूप कॅपेबल आहे, कष्ट करतोय तरी देखील मी या व्यक्तीपेक्षा मागे आहे. बघा, अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आयुष्यामध्ये किंवा शत्रूंचा खूप त्रास होतो, विरोधक खूप आपले तयार होतात. आपण कितीही कोणाबरोबर चांगलं वागलं तरीही समोरची व्यक्ती आपल्याविषयी चांगला विचार करत नाही. त्यामुळे काय होतं, मानसिक त्रास आपल्याला होतो. घरामध्ये कुरबुरी चालू असतात, पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहत नाही. काही वेळेला असं होतं की ते नातं अगदी शेवटच्या टोकापर्यंत जातं किंवा मग घरामध्ये सततचं आजारपण असतं, लग्न जमत नाही, संतती प्राप्ती होत नाही, मूलबाळ होत नाही. या असंख्य समस्या आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष असल्यामुळे पण असू शकतात. काहींना शनीची साडेसाती असते, त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. अगदी छोटंसं काम असतं पण अडचणी मात्र हजारो येतात. तर बघा, शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आणि बघा, शनी जयंतीच्या दिवशीच असं नाही तर तुम्ही शनी देवांची उपासना जर केलीत तर बऱ्यापैकी आपले जे दोष आहेत कुंडलीतले ते दूर होतात. आणि ज्यांना साडेसाती आहे तर त्यांच्यासाठी देखील हे खूप चांगलं आहे. शनीची शनिदेवांची तुम्ही उपासनाही केली पाहिजे, कारण आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होण्यासाठी शनीची उपासना करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तर बघूयात आपण शनी जयंती दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या टाळायच्या आहेत आणि दोन उपाय देखील मी सांगणार आहे, ते प्रत्येकाने करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. आता बघा, शनी जयंती दिवशी आपल्याला लाल वस्त्र जे आहेत ते परिधान करायचे नाहीत, म्हणजे लाल रंगाचे कपडे शक्यतो आपल्याला परिधान करणं टाळायचं आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. किंवा लाल वस्तूंचा वापर कमीत कमी आपल्याला करता यावा असा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या शनी जयंतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यांचा वापर कमीत कमी करायचा आहे. पूजनामध्ये देखील या दिवशी तुम्ही तांब्याच्या भांड्यांचा वापर करू नका.
किंवा जे काही आपण कामं करतो रोजची त्यामध्ये शक्यतो तांब्याच्या भांड्यांचा वापर तुम्ही टाळायचा आहे. जर तुम्हाला या दिवशी लोखंडाच्या वस्तूंचा वापर करता आला तर अवश्य तुम्ही या दिवशी लोखंडाच्या वस्तूंचा वापर करा. कारण बघा, सूर्यदेव शनिदेवांचे पिता आहेत आणि जरी पिता पुत्र असं नातं त्यांचं असलं तरी देखील ते एकमेकांचे विरोधक आहेत आणि सूर्यदेवांना तांबे हा धातू अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा, शनिदेवांच्या पूजनामध्ये किंवा शनी जयंती दिवशी आपल्याला तांब्याच्या भांड्यांचा वापर हा करायचा नाही. शक्यतो लोखंडाच्या भांड्याचा वापर जर तुम्हाला करता आला तर शनी जयंती दिवशी तुम्ही तो वापर करावा किंवा इतर धातूंचा देखील तुम्ही वापर करू शकता. शनी जयंती दिवशी अजून एक उपाय आपण करू शकतो, तर तुरटीचा खडा आपल्याला आणायचा आहे. थोडंसं पाणी उकळून घ्यायचं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये हा तुरटीचा खडा थोडासा टाकायचा आहे आणि असं हे पाणी उकळून थंड करून घ्यायचं आहे आणि एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये तुम्हाला हे भरायचं आहे पाणी आणि असं हे तुरटीचं पाणी संपूर्ण घरभर आपल्याला स्प्रे करायचं आहे किंवा शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामधील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे हा तुम्ही उपाय करू शकता. आणि याशिवाय आठवड्यातून तुम्ही एक दोन दिवस किंवा दिवसाआड देखील अशा प्रकारे हा उपाय करू शकता. या उपायामुळे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास खूप प्रमाणामध्ये मदत होते. आता आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी बघा, काळे तीळ जे आहेत ते घ्यायचे आहेत आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ते टाकायचे आणि अशा पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, घरातील जेवढे सदस्य आहेत त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही चिमूटभर हे काळे तीळ टाकू शकता. यामुळे जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत ते दूर होतात किंवा काही त्रास आयुष्यामध्ये होत असतील, अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. ज्यांना साडेसातीसारख्या समस्या आहेत तर त्या देखील कमी होण्यास मदत होते. त्यामुळे शनी जयंती दिवशी तुम्ही अवश्य हा उपाय करू शकता. मुलांना नजरदोष होत असतील सतत तर लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये असं तुम्ही काळं तीळ टाकून त्याने देखील अशी आंघोळ लहान मुलांना घालू शकता. शनी जयंती दिवशी शनी महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही अवश्य जायचं आहे. तिथे जाताना तुम्ही एखादी मातीची पणती न्या, तिथे तुम्ही तो दिवा प्रज्वलित करा किंवा तिथे जो दिवा आहे त्या दिव्यामध्ये तेल घालायला विसरू नका. शनी जयंती दिवशी अवश्य शनी मंदिरामध्ये जा, तिथल्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये तुम्ही चार ते पाच काळे उडदाचे जे दाणे आहेत ते टाकायचे आहेत. बघा, यामुळे देखील आपल्या आयुष्यामधल्या अडचणी, संकटे दूर होण्यास मदत होते. आपले जे पत्रिकेतले दोष आहेत, कुंडलीतले दोष आहेत ते देखील दूर होतात. त्यामुळे शनी जयंती दिवशी सर्वांनी हा उपाय करावा. त्याचबरोबर शनी जयंती दिवशी मंदिरामध्ये जाऊनच शनिदेवांचं दर्शन घ्यायचं आहे. घरामध्ये शनिदेवांचा फोटो किंवा मूर्ती असं काही आणून त्यांचं पूजन घरामध्ये करायचं नाही, कारण बघा शनिदेवांची उपासना करणं हे खूप कठीण आहे. घरामध्ये ते आपल्याला तेवढे नियम पाळून त्यांची पूजन करणं किंवा त्यांची उपासना करणं हे शक्य होत नाही. त्यांच्या पूजनाचे, उपासनेचे नियम हे खूप कडक आहेत. त्यामुळे घरामध्ये आपल्याला शनिदेवांचा फोटो किंवा मूर्ती अशी ठेवायची नाही, तर मंदिरामध्ये जाऊनच दर्शन घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर आपण एक उपाय बघूया कणकेच्या दिवांचा. हा उपाय कोणीही करू शकतं, विद्यार्थी करू शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही किंवा आर्थिक प्रगती तुम्हाला होत नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे, लग्न जुळत नाही आहे किंवा संतानप्राप्ती होत नाही आहे, एखादी इच्छा आहे ती अपूर्ण आहे, प्रॉपर्टीच्या अडचणी आहेत, सततच्या अडचणी येत आहेत घरामध्ये, आजारपण आहे, कुठल्याही का कारणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे तुम्हाला, शनी जयंती दिवशी कणकेचे पाच दिवे तयार करायचे आहेत. दिवे तयार करत असताना मीठ न वापरता दिवे पाच तयार करा. त्यामध्ये जोड वाती टाका, म्हणजे दोन वातींची एक वात बनवून टाकायची आहे पाचही दिव्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचे. तिळाचं टाकणं शक्य असेल तेल तर तिळाचं टाका, नसेल तर घरात जे कुठलं तेल तुम्ही वापरता देवांसाठी ते वापरू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे दिवे घ्यायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे पाच दिवे ओळीने असे प्रज्वलित करायचे. त्यामध्ये दोन दोन काळे उडीद टाकायचे आहेत प्रत्येक दिव्यामध्ये. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे, मनोमन बोलली तरी चालेल. जे तुमचे इष्टदैवत आहेत, कुलदैवत आहेत, त्यांचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तिथे असे हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत, इच्छा बोलून दाखवायची आहे आणि तिथून तुम्हाला घरी निघून यायचं आहे. हा उपाय तुम्ही अवश्य शनी जयंती दिवशी करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या समस्येतून मार्ग मिळणार, काहीतरी मार्ग त्यातून तुम्हाला मिळणार असा हा उपाय आहे. हा उपाय दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. सकाळी करा, दुपारी करा किंवा तुम्ही सहा वाजता करा संध्याकाळी तरी चालेल. या दिवशी होईल तितकं दानधर्म करा, मुक्या प्राण्यांना खाऊ घाला, चपाती, भाकरी काहीतरी खाऊ घाला. कोणी गरजू तुमच्या दारावर आलेला असेल तर त्याला काहीतरी खाऊ घाला आणि अन्नदान करा. या दिवशी अन्नदान केलेल्याचं या दिवशी अत्यंत महत्त्व आहे. याच दिवशी असं नाही, तुम्ही कधीही अन्नदान केलं तर ते पुण्य वाया जात नाही. त्यामुळे बघा, या शनी जयंती दिवशी अवश्य तुम्ही अन्नदान करा. या दिवशी कोणाशीही वाद विवाद करू नका, कोणालाही उलटसुलट उत्तरं देऊ नका. तसं तर आपण इतर दिवशी देखील उलटसुलट उत्तरं दिली नाहीत पाहिजे, बोललं नाही पाहिजे, पण या दिवशी प्रकर्षाने हे टाळायचं आहे. कोणाशी वाद आपल्याला अजिबात या दिवशी वाद करायचा नाही आहे, भांडणं करायची नाही आहेत. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार, मद्यपान करायचं नाही, या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर कोणाचा अपमान देखील आपल्याला करायचा नाही, या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, आपल्या आयुष्यातील अडचणी, समस्या या आपोआप दूर होतात. आपले दोष जे आहेत पत्रिकेतले ते दूर होतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाही उपाय शनी जयंती दिवशी करता येतील.